रावे जिल्हा परिषद शाळेला लागली गळती, विद्यार्थ्यांना रेनकोट घालून बसण्याची वेळ. पेण तालुक्यातील रावे गावातील जिल्हा परिषद शाळा पूर्णपणे मोडकळीस आली असून पावसाळ्यात प्रतिवर्षी गळती लागते. अशावेळी मुलांना बसायलाही जागा नसते. यावर्षी जोरदार पावसामुळे संपूर्ण शाळेला गळती झाल्याने मुलांनीच हातात झाडू घेऊन शाळेतील साठलेले पाणी काढले. याबाबत ना ग्रामपंचायत गंभीर ना जिल्हा परिषद गंभीर. त्यामुळे मुलांना शाळेत रेनकोट घालून बसण्याची वेळ आली असून पालकांनी मुलांना शाळेत पाठवायचे की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.